नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि सध्या आपण गुरु राशी परिवर्तनाची चर्चा पाहत आहोत आणि यामध्ये आज हा तिसरा आणि शेवटचा भाग आहे. आणि आज आपण धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी गुरुचे हे राशी परिवर्तन कसे असणार आहे याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. देवगुरु बृहस्पती जीवनातील सर्व शुभ घटनांचे कारक असतात आणि म्हणूनच त्यांचे जेव्हा राशी परिवर्तन होते तेव्हा ते अत्यंत महत्त्वाचे बनत असते. आणि सध्या गुरुदेव हे आपल्या अतिचार गतीमध्ये आहेत आणि या अतिचार गतीनेच देवगुरु बृहस्पती आपल्या पुढील राशीमध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये प्रवेश करत आहेत. हा काळ अत्यंत थोडा म्हणजे फक्त अठ्ठेचाळीस दिवसांचा आहे, तरीसुद्धा हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण गुरुदेव आपल्या उच्च राशीत आहेत. जीवनामध्ये वाहन, वास्तू, शिक्षण, संपदा, त्याचबरोबर विवाह, संतती या सर्वांचा विचार करण्यासाठी गुरुचे अनुकूलत्व हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि म्हणूनच गुरुचे हे छोट्या अवधीसाठी असलेले राशी परिवर्तन सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे गुरुदेव आपल्या उच्च राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि या दरम्यान अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरु वक्री होणार आहे आणि त्यांचा हा वक्र कालखंड पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. आणि पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेव पुन्हा आपल्या मागील राशीमध्ये म्हणजेच मिथुन राशीमध्ये स्थानापन्न होणार आहेत. असा हा गुरु प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याची ही चर्चा आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार सुद्धा पाहावे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे राशीफल पाहताना आपली चंद्ररास आणि आपली लग्नरास अशा दोन्ही प्रमाणे पाहावे, त्यामुळे फलादेशामध्ये अचूकता येण्यास ही मदत मिळणार आहे. आज सर्वप्रथम चर्चा आहे ती धनुराशीच्या जातकांसाठीची. धनुराशीच्या जातकांसाठी देवगुरु बृहस्पती लग्नेश आणि चतुर्थ भावाचे असे स्वामी असून अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि त्यांची दृष्टी ही व्ययभाव, द्वितीय भाव आणि चतुर्थ भावावर असणार आहे. धनुराशीच्या जातकांसाठी मन एकाग्र करण्याचा असा हा कालखंड असणार आहे आणि कोणतेही काम करताना सावधानता बाळगणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण शनी सध्या मीन राशीमध्ये विराजमान आहेत आणि अशा या शनीवर सुद्धा गुरुची दृष्टी असणार आहे. शनी हा मंदगतीने काम करणारा ग्रह आहे आणि त्याचबरोबर शासन हा त्याच्या आवडीचा गुण आहे आणि म्हणूनच सावधानतेने काम करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. पैतृक संबंध संपत्ती संबंधी जर कामे करणार असाल तर या कालखंडात ती पूर्ण होऊ शकतात किंवा मार्गी लावू शकतात लागू शकतात.
तुमच्या राशीपतीचे अष्टमातून असलेले हे भ्रमण हे फारसे चांगले म्हणता येणार नाही, परंतु वाईटही म्हणता येणार नाही, कारण हा गुरु उच्च राशीमध्ये गोचर करत आहे. धनागमन आणि धनसंचय असे दोन्ही योग तुमच्यासाठी जुळून येताना दिसत आहेत. स्थावर प्रॉपर्टी संबंधी जर तुम्ही काम करत असाल तर त्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा गुरु तुमच्यासाठी अनुकूल असाच आहे. हा कालखंड फक्त अठ्ठेचाळीस दिवसाचा असला तरी सुद्धा हा कालखंड लाभप्रद आहे. त्यामुळे आत्ता घेतलेले निर्णय तुमच्यासाठी पुढे फायदेशीर ठरू शकतात. जुनी अडकलेली जर काही कामे असतील तर ती सुद्धा पूर्ण करण्याकडे तुम्ही भर दिला पाहिजे. त्याचबरोबर जुनी देणी घेणी असतील तर ती सुद्धा या कालखंडात पूर्ण केली पाहिजे. हा काळ तुमच्यासाठी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उन्नती घडवून आणणारा असा हा कालखंड असणार आहे. ज्यांना अध्यात्मामध्ये रुची आहे त्यांच्यासाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण चांगले असणार आहे. व्यापारामध्ये पुनर्मूला मूल्यांकन करण्याची आवश्यकता तुम्हाला भासणार आहे. प्रगती ही हळूहळू होताना दिसत आहे, परंतु त्यातून तुम्हाला काहीतरी नवीन नक्कीच शिकायला मिळणार आहे. वैवाहिक जीवनाचा विचार करता वैवाहिक जीवनामध्ये प्रामाणिकपणा असणे हे अत्यंत गरजेचे आहे. तर विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. जे रिसर्च क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा गुरु अत्यंत लाभप्रद असाच म्हणावा लागेल. व्यापारामध्ये हा गुरु तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. पार्टनरशिपमध्ये जर तुम्ही व्यापार करत असाल तर त्यामध्ये लेखी कागदपत्रांची पूर्तता करणे हे गरजेचे असणार आहे. संततीशी सुद्धा तुमचे संबंध हे चांगले असलेले दिसून येत आहेत. प्रेमी जीवनात सुद्धा प्रामाणिकपणा असणे आणि सुसंवाद असणे हा तुमच्यासाठी गरजेचा असणार आहे. स्थावर प्रॉपर्टी संबंधी काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु चटकन कोणावरही विश्वास मात्र ठेवू नये. आणि स्वास्थ्याचा विचार करता शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे दोन्हीही तुम्ही सांभाळले पाहिजे आणि त्यासाठी नैसर्गिक जीवनशैलीचा आरंभ किंवा प्रारंभ हा तुम्ही केला पाहिजे. रोगप्रतिकारशक्ती वाढवा म्हणजे तुमची इम्युनिटी पॉवर वाढवा, त्यामुळे तुमचे स्वास्थ्य चांगले राहण्यास ही मदत मिळणार आहे. ज्यांना हार्मोनविषयक काही समस्या असतील त्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि शक्यतो मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा आणि त्यासाठी मेडिटेशन किंवा योग यांचा आधार तुम्ही घेतल्यास तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि धनुराशीच्या जातकांसाठी उपाय म्हणून श्रीहरी विष्णूंची आराधना तुम्हाला या कालखंडात फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर गुरुचा बीजमंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरवे नमः या मंत्राचा नित्य जप हा तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर हरभरा डाळीचे दान हे गुरुवारी दत्ताच्या मंदिरात किंवा विष्णूच्या मंदिरात अवश्य करावे. त्याचबरोबर पिवळ्या वस्तू यांचा वापर हा जीवनामध्ये करावा. त्यामुळे गुरुचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी हे गुरुदेव तृतीय भाव आणि व्ययभावाचे स्वामी असून सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहेत आणि त्यांची दृष्टी ही तुमच्यासाठी लाभभाव, तुमचा लग्नभाव म्हणजे व्यक्तिमत्व भाव आणि तृतीय भाव म्हणजे पराक्रम भावावर पडत आहे. मकर राशीसाठी हा एक हंस महापुरुष योग निर्माण होत आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचा दबदबा वाढताना दिसत आहे, परंतु स्वतःच्या मुलां मूल्यांना तुम्ही महत्त्वसुद्धा दिले पाहिजे. द्वादशेश सप्तम भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती चांगली असली तरीसुद्धा सावधानता बाळगणे गरजेचे आहे, अस असणार आहे. कारण गुरु उच्चत आहे, परंतु तो व्ययेश देखील आहे. त्यामुळे सावधानता बाळगणे हे अत्यंत गरजेचे असणार आहे. नातेसंबंध सुधारतील, परंतु त्यातही सावधानता बाळगणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. व्यापाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. नवीन काम हे तुम्हाला मिळताना दिसत आहे. पार्टनरशिप जर करणार असाल तर नवीन पार्टनरशिप सध्या न केलेलीच बरी. जुनी जर पार्टनरशिप असेल तीच चालू ठेवणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि या कालखंडात कोणालाही आश्वासने तुम्ही देऊ नका, ती पूर्ण होणार नाहीत. आणि म्हणूनच आपली क्षमता ओळखून काम करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. सावधतेने पाऊल टाका, त्यामुळे पुढील अनर्थापासून तुमची स्वतःची सुटका होऊ शकेल. स्वतःला अपग्रेड अपग्रेड करण्याचा हा कालखंड असणार आहे. व्यापारामध्ये लक्ष घालणे हे म गरजेचे असणार आहे. शक्यतो व्यापारामध्ये स्वतः लक्ष घाला, मध्यस्थांवर फारसे विसंबून राहू नका. नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलताच घेऊन येत आहे. आणि जे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे त्यांच्यासाठी सुद्धा गुरुचे हे गोचर भ्रमण अनुकूल असणार आहे. वैवाहिक जीवनाला वेळ देणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे आणि दाम्पत्य जीवनामध्ये प्रामाणिकपणा हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या कालखंडात तुमच्या संततीची काळजी घेणे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. मकर राशीच्या जातकांना जर काही जुनाट दुखणी असतील तर त्यातून सुटका मिळवण्यासाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना लाभप्रद असणार आहे. त्यांनी यावर विशेष लक्ष देणे गरजेचे आहे आणि त्यासाठी संतुलित जीवनशैलीचा त्यांनी आग्रह धरला पाहिजे. ज्यांना पचनसंस्थेचे विकार आहेत त्यांना त्यातून सुटका मिळण्याचे मार्ग हा गुरु घेऊन येत आहे आणि त्यासाठी त्यांनी योग्य ते वैद्यकीय मदत घेतली पाहिजे. कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही मनापासून काम करणे हे अपेक्षित असणार आहे. आणि मकर राशीच्या जातकांसाठी उपाय म्हणून श्रीहरी विष्णूंची आराधना त्यांच्यासाठी लाभप्रद ठरणारा दिसत आहे. त्याचबरोबर केशराचा टिळा कपाळाला लावल्याने सुद्धा गुरुचे अनुकूलत्व प्राप्त होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी गुरुदेव हे लाभभावाचे आणि द्वितीय भावाचे स्वामी असून षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहेत आणि त्यांची दृष्टी तुमच्यासाठी दशम भाव, द्वादश भाव आणि द्वितीय भावावर पडणार आहे.
अकरावा भाव हा लाभाचा, कामनांचा, तर द्वितीय भाव हा धनाचा भाव असल्याने कुंभ राशीच्या जातकांसाठी गुरु विशेष मूल्यप्रद असा मानला जातो. कुंभ राशीसाठी आधीही हा कालखंड चांगला होता आणि आत्ताही हा कालखंड चांगलाच आहे. कार्यक्षेत्रामध्ये चुरस मात्र निर्माण होताना दिसत आहे. कार्य कोर्ट कचेरीचे कामात जर तुम्ही व्यस्त असाल तर त्यात सुद्धा तुम्हाला तुमच्या बाजूने दान पडताना दिसत आहे. त्यासाठी नियमबद्ध कार्यपद्धतीचा अवलंब करणे हे मात्र तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. एकंदरीत संतुलित जीवनशैलीचा अवलंब तुमच्यासाठी हितावह असणार आहे. व्यापारामध्ये चढाओढ असलेली दिसून येत आहे, परंतु त्यातून तुम्हाला काही ना काही शिकायला मिळ सुद्धा मिळणार आहे. वैवाहिक जीवनात काही मतभेद होऊ शकतात, परंतु त्याचे फारस फारसे काळजी करण्याचे कारण नाही. संततीकडे सुद्धा या कालखंडात तुम्ही लक्ष देणे हे गरजेचे असणार आहे. त्यांच्या वागण्याकडे विशेषतः तुम्ही लक्ष देणे आणि आपल्या मुलांना सांभाळणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर स्वतःचे आरोग्य सांभाळणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. धनागमनाचे योग जुळून येत आहेत आणि खर्चही होणार आहेत, परंतु हा खर्च योग्य असणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करण्याचे कारण नाही. नोकरीमध्ये सुद्धा हा गुरु तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. जर नवीन नोकरीची जर तुम्ही वाट पाहत असाल किंवा त्यासाठी प्रयत्न करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला आहे आणि इंटरव्ह्यू देणाऱ्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. लक्षपूर्वक काम करणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे, त्यामुळे तुम्हाला लाभ होताना दिसून येत आहेत. संतुलित जीवनशैलीचा आधार हा तुम्ही सुद्धा घेतला पाहिजे. कुंभेला सुद्धा साडेसाती असल्याने त्यांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. पैतृक संपत्तीचे जर तुम्ही विभाजन करणार असाल तर त्यामध्ये स्वतःची मते मांडणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि कुंभराशीच्या जातकांनी सुद्धा उपाय म्हणून श्री गुरुचा बीजमंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरवे नमः या मंत्राचा जप केल्यास त्यांना तो हितावह असणार आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची आराधना करणे, पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर करणे, हरभऱ्याच्या डाळीचे दान गुरुवारी दत्त मंदिरात किंवा विष्णू मंदिरात करणे तुमच्यासाठी हे हितावह असणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी गुरु हा लग्नेश म्हणजे तुमच्या राशीचा स्वामी असून <clears throat> त्याचबरोबर दशम भावाचा स्वामी असून पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्यांची दृष्टी ही तुमच्यासाठी नवम भाव म्हणजेच भाग्यभाव, लाभभाव आणि तुमचा व्यक्तिमत्व भाव यावर पडणार आहे. सांगायला नको की हे मीन राशीसाठी अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती ही निर्माण होत आहे. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. मोठी गुंतवणूक करणार असाल तर या कालखंडात ती जर केली तर त्याचे तुम्हाला अनुकूल असे परिणाम पाहायला मिळतील. जीवनामध्ये हा कालखंड एक सकारात्मक गती देणारा कालखंड असे मीन राशीचे वर्णन करावे लागेल. नवनवीन कल्पना तुम्हाला सुचतील आणि त्या अंमलात सुद्धा आणता येतील. आणि म्हणून मीन राशीने काम कामाला लागणे हे अत्यंत गरजेचे आहे. विद्यार्थी वर्गांसाठी हा कालखंड अत्यंत श्रेष्ठ आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अत्यंत श्रेष्ठ असाच आहे. तुमच्या मोठ्या कल्पनांना पंख लागणार आहेत आणि म्हणून तुम्ही कंबर कसून कामाला लागले पाहिजे. साडेसातीचा मधला कालखंड मीन राशीचे जातक भोगत आहेत आणि त्यांच्यासाठी गुरुचे हे उच्च राशीतील गोचर भ्रमण एक सुवर्णमयी सुवर्णमयी काळ तुमच्यासाठी निर्माण करत आहे. महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करण्यासाठी हा एक चांगला कालखंड आहे, परंतु त्यात सुद्धा सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे, कारण हा गुरु अतिचारी आहे आणि त्यामुळे हा गुरु लवकरच बदलणार आहे. म्हणून घाई गडबडीने कोणतेही निर्णय घेऊ नयेत. तुमचे व्यक्तिमत्व या कालखंडात सुधारणार आहे, कारण या गुरुची दृष्टी तुमच्या व्यक्तिमत्व भावावर पडणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये याचा तुम्हाला लाभ होताना दिसून येईल. वैवाहिक जीवन सुद्धा चांगले असलेले दिसून येत आहे आणि तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड ही सुद्धा मिळताना दिसत आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे आणि संततीकडून सुवार्ता मिळण्याचे संकेत हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येत आहे. स्वास्थ्याचा विचार करता ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी आपल्या अशा आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. नैसर्गिक जीवनशैलीचा अवलंब तुम्ही जर केला तर त्यामुळे बरीचशी स्वास्थ्यविषयक सुधारणा ही घडून येऊ शकते. तुमच्या व्यक्तिमत्वावर उच्चेच्या गुरुची दृष्टी आहे, त्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व हे बहारदार आणि भारदस्त बनणार आहे. तुमची छाप इतरांवर पडण्यास त्याचा मदत त्याची मदत होणार आहे आणि तुमचा ओढा हा धार्मिक कृत्यांकडे सुद्धा असणार आहे. तुमचे मन धार्मिक कार्यामध्ये लागेल आणि त्याचबरोबर मीन राशीसाठी सर्व तऱ्हेचे लाभ घेऊन येणारा असा हा कालखंड असणार आहे आणि याचा फायदा मीन राशीच्या जातकांनी अवश्य घ्यावा. आणि गुरुचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी मीन राशीच्या जातकांनी सुद्धा विष्णू श्रीहरी विष्णूंची उपासना करणे हे त्यांच्यासाठी लाभप्रद असणार आहे. त्याचबरोबर गुरुच्या बीजमंत्रांचा म्हणजे ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरवे नमः या मंत्राचा जर नित्य एकशे आठ वेळा जप केला तर तुमच्या मनोवांछित इच्छा ह्या पूर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर केशराचा टिळा हा कपाळाला लावणे हे सुद्धा तुमच्यासाठी हितावह असे असणार आहे. अशा प्रकारे आज आपण गुरुचे राशी परिवर्तन आणि याची जी चर्चा आहे ती येथे पूर्ण केलेली आहे. आपले पाचशे सब सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि सर्वाधिक व्ह्यूज हे विवाहयोग कधी जुळून येतो याला मिळाले आहेत. त्यामुळे ज्यांना विवाहाची समस्या आहे त्यांनी आपली समस्या, आपली जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवावे. त्यातील काही निवडक प्रश्नांची उत्तरे ही यूट्यूबच्या माध्यमातून दिली जातील आणि हा कार्यक्रम निशुल्क निशुल्क असणार आहे.
यामध्ये आपले नाव हे गोपनीय ठेवण्यात येणार आहे. तरी ज्यांना विवाहविषयक समस्या आहेत आणि त्याची उत्तरे जाणून घ्यायची आहेत त्यांनी आपल्या समस्या आपल्या जन्मटिपणासह कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहाव्या. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळे अनेकांना याचा लाभ मिळण्यास ही मदत मिळणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स सर्वात आधी पोहोचण्यास मदत मिळणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.